काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
भजनी मंडळाचं साहित्य देतो ना आपण समाज कल्याणमधून.
सोडून तुलाज मातीला तू जाग उधळू दे आज
अमोनी तालुका तळोद्या यांनी मागितलं होतं, ते लोक माझ्याकडे आले होते, त्यांचं प्रपोजल त्यांनी पाठवलंय तुमच्याकडे सगळं काय.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी आता.
सर, आपला एक कार्यकर्ता आहे तळोद्याचा, त्याने 498ची केस दिली आहे. त्याची बहीण मालेगावला दिली होती, तिला लई त्रास आहे, लई छळतात आहे चालेल. हो, पण जरा आपली गाडी पाठवा ना, तो गाडी बिडी करेल वाटल्यास, पण चालेल ना, मागवा ना इथं. होय, पण काही बी करून जरा एक दोन दिवसात पाठवा, तो कार्यकर्ता येईल, तुम्हाला भेटेल.
मातीसाठी गड्या मनगटाच जोर लावून,
पण चालेल, मंगाओ उनको यहाँ, अपना अपना भी खानदेशी झटका बताओ जरा.
दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, सा रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू. धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काटा.